लक्ष्मण हाके यांना भेटण्यासाठी हजारोंची गर्दी, रॅली काढत ओबीसी बांधव थेट वडिगोद्रीत दाखल. जालना जिल्ह्यातील वडिगोद्री येथील उपोषणकर्ते ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना भेटण्यासाठी ओबीसी बांधवांनी मोठी गर्दी केली आहे. हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे, त्यामुळे त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. मात्र सरकार अद्याप कोणताही निर्णय जाहीर करत नाहीये. आज हाके आणि नवनाथ वाघमारे यांना भेटण्यासाठी राज्यभरातून ओबीसी बांधव वडिगोद्रीत दाखल झाले होते. रॅली काढत या ठिकाणी हाके यांना ओबीसी बांधव भेटत आहे. त्यामुळे सरकारनं हाके यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, नसता येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ, असा इशारा यावेळी ओबीसी बांधवांनी दिला आहे.
टक्के आरक्षण आहे ते आमचं आम्हाला शासनाने लेखी द्यावं आणि आम्हाला राज्यपालचं याचं पत्र द्यावं. आमची काय अशी इच्छा नाही की बाबा एखादा मंत्री एखादा हे यावं उपोषण सोडण्याकरता किंवा आम्हाला काही दहशत निर्माण करायची नाही किंवा कोणासंग हे करायचं नाही, त्याच्यासारखे काही आपल्याला हे नाही आहे. माझे उपोषण कार्यकर्ते लक्ष्मणराव हाके आणि वाघमारे आबा आज तुम्हाला सांगतो सहावा सातवा दिवस आहे ते पाणी याचा त्याग केलेला आहे आणि त्याच्यासारखं आम्ही काही असं उपोषण बी करीत नाही की बा मुगाचं पाणी प्यायचं, उपोषणाला मजात राहायचं किंवा आतून रेगीच्या आतून काजू खायचे, नंतर बाहेर लोकांना बदाम दाखायचे, हे काही आमचा धंदा नाही आहे. आम्ही करतो ते जनतेकरता, खरं जनतेकरता तर पडून आमचे दोन्ही कार्यकर्ते जीवाच्या रान करायला लागलेत आणि त्यांना वाटत होतं की बा ओबीसी जुटत नाही, ओबीसी जुटत नाही. ओबीसी इतका आक्रमक झालेला आहे आता तर ओबीसी थांबूच शकत नाही. लेखी घेतल्याशिवाय हे आंदोलन सुटत नाही.
मी संग्राम सिंग आसाराम सिंग पवार, राहणार घुंगर्डे हदगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. ओबीसी समाजाचे प्रेरणास्थान लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा. आमदार खासदार मंत्र्याला मी आव्हान करतो की जर तुम्हाला ओबीसीची गरज नसली तर येत्या विधानसभात तुम्हाला ओबीसी समाज दाखवून देईन तुमची लायकी काय येतं. त्यानंतर जरांगे म्हणतो की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या, सख्या सोयऱ्यातून काय सैराट पिक्चर मधल्या आर्चीला आरक्षण द्यायचं काय तुला? बोलून मी माझं संपवतो.
आम्ही सर्व घुंगर्डे हदगावकर या ठिकाणी आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित जमलो आहे. मित्रांनो, खरं तर आपला संपूर्ण ओबीसी समाजाला आज एकत्रित येण्याची गरज आहे. लक्ष्मण हाके सर, वाघमारे सर यांना पाठिंबा देण्याची आज गरज आहे. जर आपण एकत्रित आलो तर तेव्हा सरकारला अजून जाग आलेली नाही आहे. आज त्यांचा सातवा दिवस आहे, पोटात अन्न पण नाही त्यांच्याकडे. तर एकच इच्छा आहे की सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यावं.
असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांना ओबीसीचं मतदान नको आहे का? जर एकीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणा
बद्दल खंत वाटते की आज सातवा दिवस आहे, आमचे आरक्षण करते इथं जीवाशी संघर्ष करीत आहेत आणि या ठिकाणच्या विद्यमान आमदाराला इतक्या त्याच्या मुक्कामी हल्ली गावाच्या जवळ हे आरक्षण असून इथं येण्याची अपमानास्पद किंवा समाजाच्या विरोधात जाण्याची भीती वाटते. या ठिकाणचा कुठलाही लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी निवडल्याच्या नंतर बहुसमाजाचा असतो. मग हे जर लोकशाहीला प्राधान्य देते का जातीला देते, ह्या गोष्टीची मोठी खेद आणि खंत वाटतो. यानंतर आपल्या समाजाला मी आव्हान करतो मीडियाच्या माध्यमातून, आपल्याला हे आपल्या योद्ध्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायची गरज आहे आणि प्रत्येकाने त्यासाठी या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला पाहिजे.
एकच पर्व, एकच पर्व.
हम तुम्हारे साथ हैं.
हमारे साथ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच पर्व.